सर्वांना नमस्कार. आज आपण पाण्यातील प्रतिमा हा घटक काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेणार आहोत आणि या घटक जो आहे तो एका क्लुप्तीच्या साहाय्याने समजून घेऊयात. या घटकावर एक किंवा दोन प्रश्न हमखास विचारले जातात. स्पर्धा परीक्षेमध्ये पहिली ते पाचवी किंवा आठवीपर्यंत पाण्यातील प्रतिमा या घटकावर प्रश्न हा विचारलाच जातो. तर यासाठी एक trick आहे, ती trick आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत व हे उदाहरण कशा पद्धतीने सोडवायचे हे आपण या ठिकाणी पाहूया. तर चला सुरुवात करूयात. हे स्पर्धा परीक्षेचे एक पुस्तक आहे आणि यामध्ये पाण्यातील प्रतिमाची उदाहरणे दिलेली आहेत. यातील आपण दोन उदाहरणे सोडवून हा घटक तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीने समजावून देणार आहोत आणि अशा पद्धतीचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे हे पाहणार आहोत. ज्यावेळेस पाण्यातील प्रतिमा असते किंवा प्रतिबिंब असते त्यावेळेस त्याचा आरसा किंवा पाणी हे खालच्या बाजूला दाखवलेले असते. आपण हे चौथे उदाहरण घेणार आहोत आणि हे उदाहरण एका क्लुप्तीच्या साहाय्याने सोडवणार आहोत. पहा, जे AS आहे असं एक आपण कागद घेतलेला आहे आणि या कागदावर आपण जे AS आहे ते AS जशाच्या तशा पद्धतीने आपण या ठिकाणी लिहित आहोत. आपल्याला माहीत असते आपण कशा पद्धतीने लिहिलेले आहे, त्यामुळे आपण हे स्वतः लिहायचे आहे. पहा, जे प्रश्न आकृती आहे म्हणजे AS ही प्रश्न आकृती आहे आणि हे जे लिहिलेले AS आहे याची आपल्याला पाण्यातील प्रतिमा काढायची असेल तर हे AS खालच्या बाजूला पलटी करायचे. पहा मी कशा पद्धतीने करतोय, वरून घेतोय आणि खाली याचे पाणी आहे, खालच्या बाजूला काय आहे, पाणी आहे. तसं मी खालच्या बाजूला काय केलं, हे पलटी केलं. आपण या ठिकाणी अंधुक पाहतच असताना की ते कशा पद्धतीने आलेले आहे. पहा, या ठिकाणी मी अंधुकचं गडद केलेलं आहे, याच्यावर अंधुक आलेला आहे आणि हेच आहे आपली पाण्यातील प्रतिमा. आणि हे पाण्यातील प्रतिमा जशाच्या तशी आकृती कोठे आहे तीच आहे आपली पाण्यातील प्रतिमा. पहा, पर्याय क्रमांक 2 ला ए याच पद्धतीने आहे, एस याच पद्धतीने आहे. हे एस आणि ए नाही, हे सुद्धा नाही. पहा, तुम्ही एसचा आकार जर पाहिला तर हा एस आपण काढतो असा आहे, परंतु यातला उलटा आकार आहे, म्हणजे 3 ही नाही आणि 4 ही नाही, म्हणजे फक्त पर्याय क्रमांक 2 ची आकृती ही या आकृतीला तंतोतंत जुळते. कशा पद्धतीने केले ते आपण आणखीन एक उदाहरण पाहून या ठिकाणी करणार आहोत. तर चला अशाच पद्धतीचे आणखीन एक उदाहरण पाहूयात.
यातील आपण दुसरे उदाहरण म्हणून दहावे उदाहरण घेत आहोत. पहा, याची पाण्यातील प्रतिमा काढायची आहे. सर्वप्रथम आपण एक कागद घेतलेला आहे आणि या कागदावर आपण जशीच्या तशी ही आकृती काय करणार आहोत, काढणार आहोत. हे एका मिनिटापेक्षा कमी वेळामध्ये आपण हे काय करायचे आहे, काम करायचे आहे. यामध्ये थोडा जर इकडे तिकडे झाले तर आपल्याला माहीत असते की काय कशा पद्धतीने आपण ही आकृती काढलेली आहे. पहा, मी अगदी थोड्याच वेळामध्ये ही आकृती काढलेली आहे. आता या ठिकाणी काय करायचे पहा, पाण्यातील प्रतिमा काढताना ज्या बाजूला पाणी त्या बाजूला आपण हा कागद काय करणार आहोत, पलटी करणार आहोत. पहा, अशा पद्धतीने, म्हणजे या बाजूला हे जागेवरच ठेवायचं आणि अशा पद्धतीने हा कागद काय केलेला आहे, पलटी केलेला आहे. आणि हा कागद पलटी केल्यानंतर यावर जे अंधुक आकृती दिसते ती आपण काय करायची आहे, गडद करायची आहे. पहा, मी या ठिकाणची आकृती गडद केलेली आहे आणि काय दिसते, ही जी आकृती आपण गडद केल्यावर जी आकृती तयार होती तीच आहे या पाण्यातील प्रतिबिंब किंवा पाण्यातील प्रतिमा. पहा, पहिली आकृती आहे का? नाही. दुसरी आकृती जशास तशी मिळत आहे. तिसरी आकृती नाही आणि चौथी ही आकृती नाही, कारण चौथ्या आकृतीमध्ये वर मोठ्या रेषा आहेत आणि खाली लहान रेषा आहेत. फक्त 2 नंबरची आकृती काय होत आहे, जशास तशी जुळत येत आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक असणार आहे 2. अशा पद्धतीने आपण हे अशाच पद्धतीची पाण्यातील प्रतिमाची अनेक उदाहरणे सोडवायची आहे. जेव्हा तुमचा याचा सराव होईल तेव्हा तुम्ही फक्त नजरेनं किंवा वरची बाजू खाली येणार आहे, हे असं होणार आहे, अशा पद्धतीने तुम्ही लगोलग उदाहरणे सोडवू शकता. यासाठी पहिल्यांदा या ट्रिकचा वापर करा, तुमची अचूकता वाढेल आणि काही कालावधीनंतर तुम्ही फक्त अशा पद्धतीची उदाहरणे नजरेने सोडवू शकता. तुम्हाला जर माझी ही trick आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.